अहो, हा कोपच झाला म्हणायचं काय.
सह्याद्रीच्या पायथ्याला वसलेलं हजारो वर्षांपूर्वीचं गाव म्हणजे तळिये. आज बघता बघता सह्याद्रीच्या कुशीत गडप झालं. कणाकणाने जोडलेला संसारासोबत स्वतःलाही समाधीस्थ व्हावं लागेल असं पुसटसं स्वप्नसुद्धा ज्यांनी पाहिलं नसेल त्यांच्यावरही वेळ आली. काळाने झडप घालून सारं काही गडप केलं हेच म्हणणं योग्य ठरेल. कुणाची पत्नी गेली, कुणाचे आई वडील गेले, कुणाचा भाऊ गेला तर कुणाची बहीण गेली. छोटासा गोंडस जीव ज्याचा लागला होता अळाला तोच सोडून गेला. अश्रू गाळत बापाने हंबरडा फोडला, मग कडेच्याही लोकांना तेव्हा अश्रूचा बांध नाही आवरला. लेकीला वाचवण्यासाठी आईने प्राणाची बाजी लावली, पण लेकीला वाचवण्यात यश नाही आलं. आई आई म्हणून ओरडणाऱ्या दोन निरागस लेकरांसाठी आईला माघार घ्यावी लागली. तिने हंबरडा फोडला, स्वतःच्या मुलीचा मृत्यू स्वतःच्या डोळ्याने पाहावा लागला. नमस्कार, मी रोहित सखाराम मालुसरे स्वागत करतो तुमचं Rohit Malusare व्लॉग्समध्ये. बाबा, तुम्ही प्रत्यक्ष होतात ना इथं जे काय झालं ते?
हो, मग आम्ही इथे झोपलो होतो. पाऊस म्हणजे भयान पडत होता.
हां.
त्या टायमामध्ये आम्ही मग झोपून गेलो.
हां, म्हणजे हे तुमचं इथं तुमचं घर होतं ना?
लावणीचा दिवस होतं. हा, हे तर मग त्या लोकांनी तिकडं पाहिलं, हे जेव्हा वरणं सुटलं ना तेव्हा लोकांनी पाहिलं, इथपर्यंत येऊन बसलं होतं आणि आम्हाला उठवलं इथे येऊन.
हां हां हां
उठवलं म्हणजे तिकडे मांडवात या म्हणून मांडवात तिकडे जातोय तर ही बाजू जशी सुटली तसे हा सगळं मग वाडा तोडा धरून सगळं आलं.
हां
मग मी रेड्यांची डावी कापली आणि वाटण सरळ लागलो खाली.
हां. पण तुम्ही बघितला, तुम्ही बघायच्या अगोदर हे सगळं गेलेलं.
हा, ते वरणा येऊन थांबलं होतं वरती.
हां.
त्यानंतर मग ती वरती झाडं बिडं होती, ते कर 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 फिरायला लागली. तिथे कधी वर पाणी बी लावायला नाही मिळत, आम्ही सुकी भाता लावायचं इकडं.
हो, ते अहो मी बाबा हा जो वरचा जननी दुर्ग आहे ना याची मी व्हिडिओ काढलेली.
हो. मग
आता बघा फक्त एवढंसच राहिलंय.
आणि ही माती एवढी आली तरी कुठं? आता हे सुटलं, हे किती फुटभर दिसतंय ना.
हां बरोबर, एवढं वाटतच ना की एवढं सगळं जाईल काय.
हां, तेच ना. अहो, ते वरदापर्यंत पोचलो, मैता वरदापर्यंत गेली.
मग हा ना.
हो, वरदाला मैता आणली.
हां
बघतोय इथं थांबलं वसर असं बांधच्या बांध बसला होता येऊन.
हां.
आणि मग मी बाहेर पडलो तर त्यांच्यावर जायचो, तर वरना पाण्याचा रस असा सुटला.
हां.
त्यावेळेस घरात कोण कोण होतं? तुमची मिसेस, मुलगी आणि कोण कोण होतं?
एकेकाळी जिथे गावाची लगबग सुरू असायची, आता तिथे फक्त स्मशान शांतता उरली आहे. किती स्वप्न पाहिली असतील त्या देहांनी, आता त्यांचा फक्त चोराडा झाला आहे.
या ठिकाणावरून पहिला रस्ता होता. सर्वत्र मातीच माती दिसत आहे तुम्हाला. हा पुढचा जो परिसर आहे, वाटलं नव्हतं की एवढं सगळं होईल. जे काही घेऊन गेलाय ते खूप भयान आहे. अगदी लांबपर्यंत खाली तळीची बौद्धवाडी होती, त्या बौद्धवाडीतली फक्त 2-3, जेमतेम 2-3 घरं राहिली आहेत. हा वसरा आला, त्याच्यावरती जे टोक दिसतंय तिथे जननी मातेचं एक मंदिर आहे आणि त्याला जायला इकडून अशी वाट आहे. याच्या अगोदरसुद्धा तर त्या वाटेच्या तिथून वसरा आला होता, पण तो त्या तिकडे काही घरं दिसत आहेत त्या घरापर्यंतच सीमित राहिला. वाटलं नव्हतं एवढं सगळं होईल. लोक गोळा होता होता होत्याचं नव्हतं होऊन गेलं. आपला संसारच उरला नाही आणि आपणही उरलो नाही, हा विचार करणेच किती कठीण आहे पहा. आता कितीही हंबरडा फोडला, देवाकडे कितीही याचना केल्या, कितीही रडलो, कितीही ओरडलो तरी तुम्ही पुन्हा येणार नाही. का गेलात सोडून आम्हाला? कसं जगू आम्ही तुमच्याशिवाय? हाच मोठा प्रश्न आता नातेवाईकांना आणि तळिये ग्रामस्थांना पडला आहे.
या ठिकाणी जे लोक मृत पावले होते त्यांना भावपूर्ण श्रद्धांजली वाहण्यात आली. आपला जीव वाचलाय, पुन्हा नव्याने संसार उभा करू शकतो.
तेच ना. हो,
म्हणतात ना, सर सलामत तो पगडी पचास.
तेच ना.
सरकार आता तळेगावचं पुनर्वसन करणार आहे. या जगामध्ये अजूनही माणुसकी जिवंत आहे, म्हणून खूप साऱ्या संस्थांनी तळेगावला सढळ हाताने मदत केली. जे गेलंय ते पुन्हा येऊच शकत नाही, पण जे आहे, जे राहिलंय त्याचं आपण व्यवस्थितपणे जतन करू शकतो. मदत नव्हे, कर्तव्यच. ज्या जवानांनी तळेगावाला पूरग्रस्त स्थितीमध्ये मदत केली त्या सर्व जवानांना रोहित मालुसरेचा सलाम. काही मोलाचे विचार. दुःखामध्ये डोळ्यात धार आणू नका, संकुचित जगण्यालाच सार मानू नका, जीवनाला कधी भार मानू नका, शिवरायांची शपथ कधी हार मानू नका. संकटात खचून गेलात तर माती व्हाल, शिवरायांच्या विचाराने जगलात तर छत्रपती व्हाल. धन्यवाद.